पाचोरा येथील ज्वेलर्स दुकानातील घरफोडीचा गुन्हा उघड करण्यात पाचोरा पोलिसांना यश आलंय. एक कुख्यात गुन्हेगार अटक झाला असून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आणखी दोन फरार संशयित आरोपींचा शोध घेण्यात येत आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. पाचोरा शहरातील सराफ गल्लीतील राहुल विश्वनाथ चव्हाण यानं मालकीच्या पाटील ज्वेलर्स दुकानाचे चॅनल गेट तोडून दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी दुकानात प्रवेश करून दुकानातील CCTV कॅमेराची तोडफोड करून तेथील DVR व दुकानातील 68,000 रुपयांचे सोने व चांदीचे दागिने घरफोडी करून चोरून नेले होते. त्याबाबत राहुल विश्वनाथ चव्हाण यांच्या फिर्यादीवरून पाचोरा पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय वेरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असताना पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी विविध टीम तयार करून पाचोरा पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. घटनास्थळी फिंगरप्रिंट तज्ज्ञ डॉग स्क्वॉडला पाचारण करून आजूबाजूचे CCTV footage तपासले असता एक सफेद रंगाच्या बोलेरोतून आरोपींनी येऊन गुन्हा करून फरार झाल्याचं दिसून येत होते. याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला CCTV footage प्रसारित करून गुन्ह्याची माहिती देऊन अज्ञात आरोपितांचा शोध घेत होते. दरम्यान दिनांक 2 फेब्रुवारी रोजी धरणगाव पोलीस ठाणे हद्दीतून एक बोलेरो वाहन चोरी झाल्यानं धरणगाव पोलीस देखील अज्ञात आरोपीच्या मागावर असताना दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रामानंद नगर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलिसांना त्यांच्या हद्दीमध्ये अज्ञात आरोपी गुन्ह्यातील चोरलेलं वाहन सोडून पळताना CCTV कॅमेरामध्ये कैद झाल्याचं दिसून आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.